जागतिक महिला दिनी इन सोलापूर न्यूजच्या बातमीपत्राची संपूर्ण जबाबदारी ही महिला वर्गावर सोपवण्यात आली होती. एरवी वृत्तनिवेदनाचं काम सांभाळणाऱ्या महिला वर्गानं ही जबाबदारी समर्थपणे संपूर्ण दिवसभर पार पाडली आहे.
शुक्रवारी जागतिक महिला दिन होता. ठिकठिकाणी यानिमित्त नारी शक्तीचा गौरव सन्मान करण्यात आला. महिला वर्गाच्या कर्तृत्वाला सलाम करण्यात आला. इन सोलापूर न्यूज कार्यालयही यापासून वेगळं नव्हतं. इथेही बातमीपत्राची सारी जबाबदारी महिला वर्गानं अगदी यशस्वीपणे पार पाडली. चॅनल प्रमुख म्हणून समाधान वाघमोडे यांची जबाबदारी पार पाडली ती शांता मणूर यांनी. शहर जिल्ह्यात घडणाऱ्या घटनांच्या त्या अपडेट घेण्यात शुक्रवारी व्यस्त होत्या. क्षणाचीही उसंत त्यांना नव्हतीच.
हॅलो हॅलो विक्रांत सर, हा परिवहन समितीचे सभापतीचे निवडणूक कुठपर्यंत आले आपल्याकडे? हा, तुम्ही स्टुडिओला अपडेट्स कळवत जावा आणि तुमच्याकडे काय बातमी असेल ना ते ऑफिसला लवकर घेऊन या. अश्विनी, झालंय का बातमीपत्र?
हो झालंय. शेवटची एक बातमी राहिली एडिट व्हायची. सतरा बातम्या झाल्या. एक तासाचं होईल बातमी.
हा, कारण की लवकरच आपण टाइमला बरोबर बातमीपत्र सोडायचंय म्हणून लवकरच आटपतो. हा, शक्यतो किती लवकर होतं तेवढ्या लवकर तिकडे बातमी द्यायला पाहिजे बघा.
हो झालं, एक पाच मिनिट.
एरवी वृत्त समन्वयकाची भूमिका बजावणारे पद्माकर कावळे यांच्या कामाची जबाबदारी घेतली ती उज्ज्वला महिषी यांनी. बातम्या कोणत्या घ्यायच्या, वेळेचं नियोजन करायचं, परिस्थितीवर लक्ष ठेवायचं, ही कामगिरी जागतिक महिला दिनी उज्ज्वला महिषी यांनी समर्थपणे पार पाडली.
मॅडम, हबीब शेखच्या बातमी झाल्या?
पाच मिनिटात होते मॅडम, पाच मिनिटात येते.
मग अर्चना पद्माच्या?
त्यांचं हे झालं की लगेच त्यांचं घेते.
मग लवकरच लवकर करा, दोनच्या बातमी दाखवायच्या.
हो, Okay madam.
आणखीन एक वृत्तनिवेदिका हर्षदा क्षीरसागर यांनी एडिटिंग अर्थात तंत्रसंकलनाची बाजू सांभाळत कलात्मक पद्धतीनं बातम्या एडिट करत आपला हातखंडा या निमित्तानं दाखवून दिला. आश्लेषा निपुणगे यांनीही तंत्रसंकलनाचीच जबाबदारी घेतली होती. इन सोलापूर न्यूजमधील बातम्यांचा फ्लो मार्गी लावण्यासाठी आश्लेषा निपुणगे आपलं कौशल्य, नैपुण्य पणाला लावत होत्या.
विजया रेडी? व्हॉइस घ्यायचा?
ओके.
Okay, start.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींनी भक्तांशी विचारविनिमय करण्यासाठी शिवदासमय मंगल कार्यालयात बैठकीचं आयोजन केलं होतं.
हा, ते ज्वेलर्स काय झालं? बर, ठीक आहे, करून घेऊ.
जागतिक महिला दिनी इन सोलापूर न्यूजच्या कार्यालयातील सारी जबाबदारी महिला वर्गानेच सांभाळल्यानं पुरुष कर्मचाऱ्यांना तसं काम काही उरलेलं नव्हतंच. इकडे महत्वाचा आणखीन एक विभाग असणाऱ्या स्टुडिओत अश्विनी इंगळे या बातमीपत्र रेकॉर्ड करण्यात व्यस्त होत्या.
हेडलाईन वाचून घेतले?
हो.
चालू करायचं?
हो. घेऊ.
स्टार्ट.
नमस्कार, मी रामेश्वरी. इन सोलापूरच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. प्रथम एक नजर ठळक घडामोडींवर.
दुसरीकडे वृत्तनिवेदनासाठी रामेश्वरी कोकणी या तयारीत होत्या. हेडलाईन्स, अँकर यावर त्या शेवटची नजर फिरवण्यात व्यस्त होत्या. वृत्त निवेदनाची संपूर्ण जबाबदारी रामेश्वरी कोकणी यांनी घेतलेली होती.
नमस्कार, मी रामेश्वरी. इन सोलापूरच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. प्रथम एक नजर ठळक घडामोडींवर.
सर्वात महत्त्वाची जबाबदारी अर्थात वृत्त संकलनाची, यासाठी अरुंधती शेटे या फील्डवर होत्या. विविध विषयांवरील त्यांचं वृत्त संकलन हे वैशिष्ट्यपूर्ण असं ठरलं. याचबरोबर व्हॉइस ओव्हरसाठी तसंच बातम्यांच्या तंत्रसंकलनावर लक्ष ठेवून होत्या त्या विजया कोकणे. त्यांना तशी उसंत अशी नव्हतीच. एकूणच व्यस्त अशा कार्यपद्धतीत त्या संपूर्णपणे व्यग्र होत्या.
नमस्कार, मी विजयलक्ष्मी कोकणे, इन सोलापूर न्यूजतर्फे महिला दिन विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आठ मार्च जागतिक महिला दिन, याविषयी इथं काही महिला जमल्या आहेत अथर्व बिल्डिंगच्या खाली आणि आपण त्यांना विचारणार आहोत की महिला दिनाविषयी तुम्हाला काय वाटतं. तर मॅडम, आपलं नाव?
संगीता सुमंत.
तर संगीता सुमन मॅडम, आज आठ मार्च हा जागतिक महिला दिन आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. इथे आमचं होलसेल डिस्ट्रीब्युटर आहे मेडिसिनचं, त्याच्यामध्ये मी इथं कार्यरत आहे. दोन
म्हणजे एक महिला म्हणून आपण होलसेल डिस्ट्रीब्युटरमध्ये कार्यरत आहात.
हो हो.
आणखीन महिलांविषयी काय सांगू शकता?
काही नाही, सगळ्या महिलांनी मिळून एकत्र येऊन कार्यक्रम करावेत, सगळ्या म- गोष्टीमध्ये उत्साहाने भाग घ्यायला पाहिजे.
काही नाही, जेवढं आता ज्योती औरंगाबादकर.
नाव सांगा पहिल्यांदा. ज्योती औरंगाबादकर. हां, सांगा.
आता जेवढं महिला पुढं गेलेत, पुरुषांपेक्षा एक पाऊल जास्तच पुढं गेलेले आहेत. असं काही नाही की पोरं करू शकतात पण महिला म्हणजे मुली महिला करू शकत नाहीत.
म्हणजे महिला पुरुषांपेक्षा आणखीन जास्त काम करतात, कारण की ते घरचं बघून बाहेरचं बघतात, प्लस मुलांचं सगळं करून, म्हणजे महिला आजकाल खूप पुढे आहे. तर मॅडम, आपण काय बोलाल? नाव सांगा पहिल्यांदा.
अ, माझं मत आरती नंदुरकर.
आरती नंदुरकर, ओके.
अ, माझं मत आहे की आज महिला सर्व क्षेत्रात निपुण आहेत, त्या कोणत्याही क्षेत्रात मागे नाही आहेत आणि त्यांना सपोर्ट केला तर त्या नक्कीच खूप काही छान कामगिरी वगैरे करून दाखवू शकतात.
अ, माझं नाव पूजा घाडगे आणि अ, सगळ्या महिलांना आज मी अ, महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि मला म्हणायचं आहे की फक्त महिलांनीच महिलांना सपोर्ट नाही करायला पाहिजे, जे पुरुष आहेत त्यांना पण सगळ्या महिलांसाठी आदर असायला पाहिजे. जे की आजकाल अ, अत्याचार महिलांवर जे होतात त्यामधून आपल्याला दिसून येत नाही जमान्यामधले.
खूप छान मॅडम, खूप छान, खूप छान. ह्यांनी छान हे केलंय. हां, आता मी सगळ्यांना विनंती करते की तुम्ही सगळेजण म्हणा की happy women's day. Okay,
Happy Women's Day.
महिला दिनाच्या happy women's day.
Happy Women's Day.
एकूणच इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात जागतिक महिला दिनी संपूर्णपणे महिला राज होता. चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या संकल्पनेतून.